भाजपच्या प्रचाराला जोरदार सुरुवात, नागरिकांची उत्स्फूर्तपणे प्रतिसाद, अपप्रचाराला नागरिकांची चपराक. मुरुम तारीख चोवीस. नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मुरुम शहर भारतीय जनता पार्टीच्या वतीने नगर परिषदेवर सत्ता काबीज करण्यासाठी कंबर कसली आहे. दिनांक तेवीस रोजी शहरातील विविध धार्मिक स्थळ मठामध्ये नारळ फोडून जल्लोषात प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. नगराध्यक्ष पदाचे उमेदवार बापूराव माधवराव पाटील, नगरसेवक पदाच्या उमेदवारासाठी शरण पाटील प्रचाराची धुरा सांभाळत आहेत. दिनांक तेवीस रोजी प्रभाग एक तर दिनांक चोवीस रोजी प्रभाग दोन, तीन, चार मध्ये डोर टू डोर प्रचार करण्यात आला. नागरिकांनी होणाऱ्या अपप्रचाराला फाटा देत ठिकठिकाणी जल्लोषात आणि फटाकड्याच्या आतिषबाजीने स्वागत करून समाज माध्यमावर अपप्रचार करणाऱ्याला मैदानात मात्र चपराक दिली असल्याचे त्यांच्या उत्स्फूर्त प्रतिसादातून दिसून आले. शहरातील सर्व भागात विकासात्मक कामे ही जमेची बाजू असल्याने आणि दूरदृष्टी नेतृत्व निवडणुकीच्या मैदानात उतरल्याने नागरिकांमध्ये आनंदी वातावरण असल्याची चर्चा नागरिकातून होत आहे.